इकडे
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत वसुबारस आता साजरी करायला गुरुदत्तच्या शेडवरती, फार्म हाऊस वरती. बाहेर जरी तुम्हाला अंधार दिसत असला तरी ही सकाळची वेळ आहे, त्यामुळे तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका की रात्रीची वेळ आहे.
यांच्या
गणेश सर आहेत, गुरुदत्त सर, दीपिका, आराध्या आणि श्रीवल्लीची बहीण ईश्वरी आणि आमच्या ऐश्वर्या मॅडम. तयारी झाली का हो?
झाली.
हा, चला. हा,
इकडे
इकडे नाही आणायची गणेश सर, डायरेक्ट आत शेतात.
हे गाव वहिनी गेला पाहिजे.
चला पहाटे आम्ही सगळेजण आता वसुबारस साजरी करतोय. ह्या दोन मुली सकाळी 5 वाजता उठून आले, सगळी तयारी केली. चला आपण वसुबारस साजरी करूया.
संध्याकाळ झाली सांगा.
संध्याकाळ नाही, याला पहाट बोलतात, पहाट. आमच्याकडे गावाकडे याला पहाट बोलतात.
सायंकाळ. तुमच्याकडे डोले सायंकाळ बोलतात.
तर मित्रांनो, मी तुम्हाला म्हणालो होतो ही पहाट नाहीये, ही सकाळ नाही, ही रात्र आहे. रात्रीच्या 7 वाजलेले आहेत आणि आम्ही आलो आहोत.
कंटिन्यू करतोस का काय तू?
हो, आम्ही आलो आहोत वसुबारस साजरी करायला. या चला.
हो, मग दिवा ठेवा पहिला. हे चप्पल नेऊ नका. चप्पल साईडला काढा. हे चप्पल ए काढा चप्पल.
दिवाळीतला दिवस
चप्पल
काढला.
महाराज दिसू द्या की जरा मला.
पहिला दिवा महाराजांना.
नाही, इथं पहिला दिवा ठेवा.
आपले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहेत महाराज. हिंदू धर्मामध्ये त्यांचं योगदान तेवढं मोठं आहे, तेवढं कमी आहे. त्यामुळेच आपण महाराजांना पहिला दिवा लावतो.
चला या, आम्ही दिवा ठेवतो आलो.
गावाने.
मामाला दिसायला दाखवा. चप्पल लय झालं
आव,
चला.
तिकडं वर.
चला.
ते मच्छरसाठी.
म्हणजे मच्छरसाठी दिला
मच्छर हिंदवी कशी आहेस तू हिंदवी?
काढ मयूर, इकडे काढ हे. मयूर.
हा,
होय, सुलेमान येडं झालं या.
अरे मोबाईल खातोस काय दीपिका आता?
सुले मामा म्हणतीये.
सुरे मामा.
हो.
मयूर, हे काढ.
गणेश, नवीन नाव ठेवलंय सुलेमानचं, सुले मामा.
चला माझी बाय.
सुलेमान.
चला आता काढा तो मयूर आयसू मुलींना घ्या. घरचे काय पट्टी लावते कुठं?
हिंदवीला नाही काहीच. तेरे को तो कुछ भी नहीं रे, बहुत बुरा हुआ तेरे साथ. अरे.
सुलेमान, तेरे साथ आज ना इंसाफी हुई है. इन दोनों को हार मिला, तेरे को क्या मिला? सुलेमान, तेरे साथ आज ना इंसाफी हुई है, तेरे को धूल मिला.
मालकाला ना शेंब्या पण दिल्या नाही आणि बाशिंग पण दिला नाही. मालकाचा कार्यक्रम आता उडवून टाकतो. उडवून टाक तू, उडवून टाक.
तेव्हा आपण मोकळं चाललो नाही होय रे? त्याच्या वेळी 100 वेळा पडत होत.
ये चल ग माझी लाडली मैना.
अरे.
तुला देण्यासाठी काय नाही बाबा. काय झालं?
हा, चल ए. हे घे आता, हिंदी हे तनीचा घ्या.
चला मयूर.
या तुम्ही पुढं दोघी पण.
थांब.
या तिकडे ताई.
इधर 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 तुझ्या खिशात होता. मी जातो बाहेर, तू थांब इथेच.
धर आता ही घेणार का घालून?
ही घालायला की पवार, तू पुढनं घाल, ह्यांना नाही घालून देणार ती.
ओ तुम्ही नका.
घे हिंदवे.
धरा धरा की हार घाला तिला.
हिंदवी, अरे ती हिंदवी त्रास देते.
नाही.
अरे यांच्या असतेच होते ना मयूर.
बघ, दूध प्यायचंच चाललंय.
थांबा एक मिनिट, तिचं पोट भरून देतो तिला. घाला हार.
पवार.
हिला बघा कसं आहे.
अरे डायरेक्ट तसाच घालायचा ना दत्ता शेठ.
इकडं.
अरे नको घाबरू.
बांधलेला आहे का या? थांबा थांबा ती का.
घे मयूर, मयूर की हार घालताना.
हो नाही सर. या पुजायला चला.
काय काय डोळ्यावर येते ना, डोळ्यावर म्हणून ती तसं करते.
हा, डोळ्यावर येते ते. ते व्यवस्थित घाला ना.
अरे एवढंच येणार.
लाग.
डोळ्या उघड.
थांब ए.
हो.
इथं पवारच्या.
ह्याच्यात द्या.
हा, नाही तर ते वाचा ना.
झालं मग कल्याण. जवळ. ह्याच्यात. हा, नाही नाही, असं राहू दे ह्याच्यात.
राजा
हो हो हो.
काय झालं?
काय झालं तिला?
अरे मयूर हो.
यार.
लाईट.
असले मन पण ऐकत नाही.
अरे देवा, ती शी करत्या.
मला पण तेच वाटलं मला. यार ती पाडचाल पाडचाल.
कशालाही घाबरू नका.
अरे काय रे?
तिथं झाडून झुडून बाई.
किती घाबरत.
हिंदवी, अगं ग हिंदवी, अगं
हा, लाव.
जवळ ये तिथे, जवळ ये, घाबरू नको जर.
हिंदवी, ये इकडं. लहान बाळाला खेळावते.
लाव आता, लाव लाव, कुंकू लावलं का ते.
हे यायचं इकडे.
अहो सुले म्हणला पण लाव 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 ग, ते पुढे येते, असू दे, लाव लावू नको तसं त्याला नाराज करू नको, लाव.
लाव लाव लाव.
सुले मामा येतो.
भैया.
ऐका की गणेश मामा,
या बाळा, इशू या.
चला
मयूर मामा, दत्तू मामा आणि सुले मामा.
सुले मामा, नवीन सुले मामा,
धर बाळा, धर.
सुले मामा.
सुले मामा.
हे ऍक्शन करायची असते, ही ऍक्शन.
पण बघा ना, त्यांच्यापेक्षा हेच व्यवस्थित उभं राहतंय.
लाव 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 लाव, पटापट लावून मोकळा व्हायचं लगेच.
किती व्यवस्थित उभं राहिले ते.
धर धर धर.
ते लय हे हुशार.
फिरो.
सुलेमान आणि खूप मला आठवते मी विवरले येते ना
कर कर
हात मागे घे की बाळा.
तेव्हापासून ते
पटापटा चल.
तू पण तिला ओवळायला घे, चल.
लय जुनं आहे ते.
ओवळायला घे, धर धर धर.
त्याच्यावरचं सगळ्यांना खाल्लं.
लांबून सोडलंच ना ईश्वरी तरी चालते, तोंडाला लागावं असं काय नाही.
चला बाळा, या या.
पळाली पळाली पळाली.
त्यांच्या पोरींच्या हातात.
नाही, या.
दोन्ही एकदम गोवात आहे का?
मी थांबू ऐश्वर्या इथं.
हो, एकदमच ओवाळूया.
ए हिंदवी,
घे घे तू.
झालं, घ्या मग साईडला.
हिंदवी,
थांब, मी
आला तिला वास, वास आला.
चला मास्टरला व्हिडिओ दाखवला का?
वास आला वास.
लांबून सोडलं तरी चालतंय, तिला लावायची काय गरज नाही.
साखर दे जरा इथं हातावर साखर
काय काय बोल, तू नाही घेत.
दीपिका.
बाळा.
साखर दे म्हणजे एखादा
हिंदवी गुणासारखी उभी राहिला त्याचं कारण इकडं मालक खालनं तिचं मालिश करते म्हणून ती जागेवर उभी राहिल्या.
काय करतोय का?
थांब बाळा,
तुला काय पाहिजे? उलुलुलू उलुलुलू.
बस झालं, लागलं.
अरे घे मग इकडे घे आता तर हातात.
घाबरू नका, एवढं नाही काय करत.
देते की ग.
आता वावळत
दिन दिन दिवाळी, गाय म्हशी ओवाळी, गायच्या पाठी दुधाची वाटी.
दिन दिन दिवाळी, गाई शिववाळी.
मर घे दोघींची पण बरं.
पुढं काय?
काय म्हणतात पवार?
ते खोबऱ्याची वाटी.
खोबऱ्याची वाटी.
आता म्हातारे कंबाट्यान झालं.
बाई, आमचा सुलेमान लयच भारी. सुले मामा,
सुधारले.
इकडे ये सुलेमा.
मामा.
मामा,
आवाज बदलून
हो काय आता बघ की साध्या हात चाटत
चल इकडं.
काय तुम्ही मगाशी काय सांगितलेलं ते दिवाळीचं गाणं मामाची काय?
उठा उठा दिवाळी आली तुझी सॉरी, उठा उठा दिवाळी आली, मामाला लुटायची वेळ आली.
सुलेमा. चार मामा आहे, चार मामा, चार मामा.
सुले मामा तुला लुटणार येतात. हे हिला पण हे करणार ना पूर्ण.
ए या. या हो, नका घाबरू. या.
या या, घाबरू नका.
त्याला आता कळलंय खाया भेटणार आहे. एवढं आहे.
नको, लांबूनच. काय चाललंय तुझं? इकडे चल.
हो.
हिंदवी, हिरकणी, सुलेमान, माझा पाय चेप.
सगळ्यांचं काय मग कसं चालले?
काय म्हणलं?
या, हिला बोलव.
ये.
मयूर दादा आणि चाटत
धर हिंदवी. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
आणि पवार, तिला तिकडे नाही, तिकडे नाही की तिला त्याच्या तर हातात नको देऊ, त्याला चारू नको.
काय आणले तिच्यासाठी?
आता ते आता खायला.
खाऊ द्यावं, त्यांचा दिवस आहे.
अरे म्हणजे ते ना.
द्या थोडस.
तुम्ही ये तिकडं ऐश्वर्या,
किती
किती छान खाताय.
तुम्ही ये तिकडं.
काय झालं?
काय हिंदवी, काय चाललंय तुझं?
हात कर.
आणि तू जा की तिकडे त्या कोपऱ्यात.
मालकिनीला ओळखती का काय? तिच्याकडे जायचे आपल्याला.
वहिनी या, नका लय घाबरू या.
जा जा मयूर, जा तिकडे. त्यांचं त्यांना येऊ दे.
अरे या, नका लय घाबरू.
येडं बनवले त्यांनी.
अरे इकडं नाही, तिकडं घे व्हिडिओ.
हा, लावा चला.
तिला तुझ्या डोळ्यावरती बाई, बस झाली डोळ्यावर लाव.
नाही नाही, तिला आता वास आलाय खायचा. लावा.
दे की लावून तर दे की.
हा, लावा लावा.
हा बाळा इकडे येऊ की.
ए बाबा, तुझ्या माग हो.
लावा.
मयूर बघ आता इकडे.
जरा ये. हे घे.
आता सध्या
धर.
इकडे मी देतो.
ते नाही कसं, बस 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 बस.
मयूर ताट.
तिला काय होतंय? ही लयच आईच्या प्रेमात आहे आज.
आईला खायला भेटलं, मला नको.
दे इकडे दे बाकी.
दिदी की सुलेमानला हिने मला
ए मयुरा इकडे ये.
सुलेमान, चुप ना.
बाबा. ए.
मारते.
धर, धर.
तिकडं मामी वर झाला या वर आला.
मयूर काढलीस ना
अरे देवा, किती घाबरतात.
जरे.
या, एक तोंड तोंड.
अगं नाही.
अरे तू ये ओवाळायला तर हिरकणी, धर धर
ये.
ओय, किती घाबरते.
धर. पकड.
ईश्वरी. बाबा.
तू धर.
ओय बाबा.
धर.
नमस्कार करू दे त्यांना.
हा, कर ना मग.
काका ऐक की. ओय काका.
हो, याला पण घ्या की.
त्याने आज आमची वसुबारस पूजा पार पडलेली आहे आणि हे सगळे आमची मेंबर एका सगळ्यांचे चेहरे बघून द्या.
नाश करतो नाही की मला तरी
सुलेमान.
जागा आहे, म्हणून जागा आहे,
तशी नवी.
परत एकदा ऐश्वर्या महाराजांना हार घालत आहे. निसर्गाच्या सानिध्यात महाराजांना बसवलेले जसं महाराजांनी घेतले घेतले ते निसर्ग लावलेला आहे. असू दे, असू दे, असू दे, काय नाही होत.